चांगभलच्या गजरात येथील ग्रामदैवत श्री मरगुबाई, श्री अंबाबाई, श्री संतुबाई या देवींची यात्रा मंगळवारी धार्मिक आणि भक्तिमय वातावरणात उत्साहात संपन्न झाली. यात्रेनिमित्त तिन्ही मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांसह महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यात्रेनिमित्त श्री मरगुबाई मंदिराची स्वच्छता करण्यात आली होती. मंदिरासमोर मंडप उभारण्यात आलाय. मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली. मंगळवारी पहाटे देवीस महाभिषेक व पूजा करून नैवेद्य अर्पण करण्यात आला. मंदिरात नैवेद्य अर्पण व दर्शनासाठी भाविकांची दिवसभर रीघ लागली होती. सकाळी 10 वाजल्यानंतर शहरातील प्रमुख मार्गावरून श्री मरगुबाई देवीची पालखी प्रदक्षिणा काढण्यात आली. पालखी प्रदक्षिणेवेळी भाविकांनी दर्शन घेत देवीची खणा नारळानं ओटी भरली. पालखीचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. श्री मरगुबाई देवीची यात्रा उत्साहात साजरी करण्यासाठी धनगर समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतले. कोळी गल्लीत असणाऱ्या श्री अंबाबाई मंदिराची यात्रेनिमित्त स्वच्छता करून विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भाविकांना सुलभ दर्शन घेता यावं यासाठी मंदिरासमोर मंडप उभारण्यात आला आहे. मंगळवारी पहाटे अभिषेक, पूजा, महाआरती, नैवेद्य अर्पण करण्यात आला. या ठिकाणीही दर्शन व नैवेद्य अर्पण करण्यासाठी भाविकांची दिवसभर गर्दी झाली होती. दुपारी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. देवीचा गोंधळी असं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील कोळी गोंधळी पुजारी समाज बांधवांनी या यात्रेसाठी विशेष परिश्रम घेतलेत. यात्रेनिमित्त श्री संतुबाई मंदिराची स्वच्छता करून विद्युत रोषणाई करून मंडप उभारण्यात आलाय. मंगळवारी पहाटे देवीस अभिषेक, पूजा, महाआरती, नैवेद्य अर्पण करण्यात आला. भाविकांनीही दर्शन घेऊन नैवेद्य अर्पण केला. या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. बुधवारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यासाठी येथील श्री संतुबाई मंदिर जीर्णोद्धार समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते विशेष परिश्रम घेत आहेत. मराठी S न्यूजसाठी शिरोहून दिलीप कोळी.